नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुशीचं कालवण झटपट असं दाखवणार आहे. तर इथे मी जिरं खसखस भाजायला घेतलं आहे. हे जिरं खसखस घालून आमच्याकडे हे मुशीचं आंबट बनवतात. त्याच्यासाठी मी इथे हे भाजून ठेवते. याच्यातलं आपल्याला थोडंच लागणार आहे. इथे मी मुशी कापून घेतलेली आहे. मुशी कशी कापायची, साफ करायची त्याचा व्हिडिओ लवकरच येईल. तर आता मी ते कालवण करणार आहे आणि फ्राय करणार आहे. तर फ्राय करण्यासाठी मी असे साधारण असे क्रॉसमध्ये हे पीस करून घेतलेले आहेत. त्याच्यात घालण्यासाठी आपल्याला हिरवं वाटण लागणार आहे. त्याच्यासाठी आलं, हे तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत 4 ते 5, लसूण घेतलेली आणि कोथिंबीरचे देठ, असं सगळं आपल्याला हिरवं वाटण करून घ्यायचं आहे. नंतर 2 टोमॅटोची प्युरी करून घ्यायची. इथे हिरवं वाटण झालेलं आहे आपलं आणि इथे आपण चिंचसुद्धा भिजत घातलेली आहे. तिथे एका भांड्यात मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम करून आपल्याला त्याच्यात आता टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. टोमॅटोची प्युरी घातली की लगेचच आपल्याला हे केलेलं हिरवं वाटण आहे ना ते घालून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण लाल तिखट वापरणार नाही आहोत, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. याच हिरव्या वाटपातलं आपल्याला वाटप थोडं फिश फ्रायला लावायला ठेवायचं आहे बाजूला. आता हे चांगलं परतवून घ्यायचं आहे तेलावर आपल्याला. तेल सुटलं की आपल्याला पुढचं साहित्य घालायचं आहे. तर आता आपण हे याच्यात अगदी पाव चमच्यापेक्षा जराशी जास्त अशी हळद घालणार आहोत. तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण मला हे जास्त अशा पद्धतीने केलेलं मुशीचं कालवण खूप आवडतं. तर एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. आता हळद घालून आपण चांगलं ढवळून घेतलं आहे. आता चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. मीठ घालूनसुद्धा आपल्याला चांगलं वाटण हे परतवून घ्यायचं आहे. याच्यात ना जिरं वगैरे घातलं का ह्या कालवणाला वेगळीच चव लागते. जास्त करून हे बाळंतिणीसाठी, लहान मुलांसाठी अशा पद्धतीने इकडे बनवलं जातं, पण मी माझ्या पद्धतीने बनवते. आता थोडा वेळ आपल्याला हे ढवळून झाकून ठेवलेलं आहे. 3-4 मिनटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्या ह्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यात काय करायचं आहे, याच्यात तुम्ही आवडीनुसार ना चिंचेचं पाणी घालायचं आहे. किती आंबट हवं आहे ना त्याप्रमाणे. तर आपण इथे आधी थोडं मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घालून घेतलं आहे आणि आता मी इथे चिंचेचा हा कोळ काढलेला आहे ना तो घालून घेणार आहे. तो घालून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला किती पातळ हवे ना त्यानुसार त्याच्यात गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि चांगली उकळी आणून द्यायची याला कालवणाला. किती जाड पातळ हवं आहे ते तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे ठेवू शकता. आता याला थोडा वेळ उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही आता बघू शकता इथे मी जिरा खसखस वाटलेली आहे ना भाजलेली ती घालते. 1 ते 1.5 चमचा घालायचे, जास्त घालायचे नाही. आणि अगदी पाव चमचा याच्यात गरम मसाला घालायचा आहे. तर आता उकळी आल्यावरच आपल्याला याच्यात मुशीचे तुकडे सोडून घ्यायचे आहेत.
कालवणाला चांगली उकळी आलेली आहे. आता मुशीचे तुकडे आपण कालवणात सोडून घेऊया. मुशीचे तुकडे घालून चांगलं ढवळून घ्यायचे कालवण. आता भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि 10 मिनटं झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवर हे कालवण ठेवायचे की 10 मिनटानंतर कालवण आपलं खाण्यासाठी रेडी आहे. आपण आता हे फ्राय करण्यासाठी मुशीचे तुकडे बाजूला काढलेले आहेत. त्यांना चवीनुसार मीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी थोडी अशी हळद लावून घ्यायची आहे. हळद आणि मीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे. नंतर त्याला हे बाजूला काढलेलं पण आलं लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण लावून घ्यायचं आहे. इथे सुद्धा तुम्ही लाल मसाला वापरू शकता, पण हे अशा पद्धतीने केलेल्याला चव खूप छान लागते. लहान मुलंसुद्धा ही अशा पद्धतीने करून गेली तर व्यवस्थित खातात, कारण आमच्याकडे मुशी याच पद्धतीने बनवली जाते. आता जिरा पावडर लावून घेते मी. जिरा खसखस आपण केलेलं आहे ना ते. कोण आजारी वगैरे असलं ना का अशा पद्धतीने आमच्याकडे हे बनवलं जातं मुशीचं कालवण, कारण हे पथ्याचं असतं, त्यामुळे मिरची वगैरे कमी वापरायची. आता या तुकड्यांना आपण ओलं वाटण, हळद, मीठ व्यवस्थित लावलेलं आहे. आता थोडंसं याला चिंचेचं कोळ लावून घेऊया आणि थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया आणि नंतर मग आपण फ्राय करायला घेऊया. तर अशा पद्धतीने ही मुशी फ्राय केली ना तर अगदी छान लागते आणि लहान मुलांना तर खूप आवडते. त्याच्यासाठी मिरची इथे हिरवी मिरची कमी वापरायची आणि जर हळदीमधलं आवडत नाही तर लाल तिखटामधलं तुम्ही नक्कीच करू शकता. इकडे कालवणाला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. कालवण आपलं खाण्यासाठी रेडी आहे. बघू शकता किती छान प्रकारे या मुशीच्या कालवणाला अगदी तरी आलेली आहे आणि वास पण खूप सुंदर येतो आहे आणि चवीला पण खूप छान लागतं. तर आपली हे मुशीचं कालवण या पद्धतीने तयार झालेलं आहे, जिरा खसखस घालून. काय मग तुम्हाला कसं वाटलं हे जिरा खसखस आणि हळदीवरचं मुशीचं कालवण? अतिशय चवीला सुंदर लागतं आणि आमच्याकडे मी नेहमी हे असंच बनवते, कारण नेहमी नेहमी आपल्याला लाल तिखटाचं खाऊन कंटाळा येतो. कधीतरी असं कधी आपल्याला मन नसतं, कधी तब्येत आपली बरी नसते, तेव्हा हे असं खूप छान वाटतं जेवायला. तर एकदा तुम्ही या पद्धतीने हे मुशीचं कालवण नक्की ट्राय करा. आणि फ्राय तर काय खूपच छान लागतं, कारण लहान मुलांना आमच्याकडे नेहमी हे असंच बनवून देतात. तर आता आपण हे फ्राय पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे.
तर आपलं तेल गरम झालं की आपल्याला हे मुशीचे तुकडे सोडून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी आपण वरून कोटिंगसाठी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि थोडासा बारीक रवा घेतला आहे. अगदी चिमूटभर मीठ घातलं आहे त्याच्यात आणि हे कोटिंग करायचं आहे आणि आपल्याला मुशीचे तुकडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तसं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, कुठेही मसाला आपला निघाला नाही पाहिजे. तर आता मी सगळं हे मुशीच्या तुकड्यांना तांदळाचं पीठ आणि रवा लावून घेते आणि मग आपण फ्राय करून घेऊया. एका बाजूला तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपले सगळे तुकडे कोटिंग करून झालेले आहेत. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण व्यवस्थित लावून आता हे दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचे आहेत मुशीचे तुकडे. आता आपण या तुकड्या पलटी करून घेऊयात. व्यवस्थित असं दुसऱ्या बाजूनी त्यांना चांगलं फ्राय करून घेऊया. आता सगळ्या तुकड्या परतून दुसऱ्या बाजूनी पण आपण फ्राय करून घेतलेले आहेत. व्यवस्थित चांगल्या परतून घ्यायच्या, कारण फ्राय पॅन चांगला आपला नेहमी वापरातला पाहिजे, मग मच्छी कुठेही चिकटली जात नाही. तर हा फ्राय पॅन मी बरेच दिवसांनी वापरते, त्यामुळे जरा चिकटलं जाते त्याला. तर अशा पद्धतीने आपली मुशी फ्राय झालेली आहे. तर एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला चव खूप आवडेल. अशाच आपण आता दुसऱ्या राहिलेल्या तुकड्या फ्राय करून घेऊया. आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की सांगा, कारण सगळ्यांनाच असं हे खायला आवडत नाही. काहींना खूप तिखट असं खायला आवडतं, पण मला तर हे या पद्धतीचं जेवण खूप आवडतं. आता थोडंसं तेल घालून उरलेल्या तुकड्या आपण फ्राय करून घेऊया. चला तर मग आपली ही मुशीच्या रश्श्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि मुशी फ्राय एकदा नक्की ट्राय करा, चव तुम्हाला खूप आवडेल आणि अतिशय सुंदर अशी चव लागते. नेहमी नेहमी लाल तिखटमधलं खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि लहान मुलांना मच्छी फ्राय द्यायची आहे तर अशा पद्धतीने नक्की द्या. रेसिपी आवडली ती जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.